निवासस्थानी Raj Thackeray ची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 1 तास चर्चा झालेली आहे. पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने समीकरण बदलू शकतात अशी चर्चा या भेटीनंतर झाल्या आहे. कसं पाहता?
नाही, आता हे पोहे खाण्याचा, चहा पिण्याचा कार्यक्रम बरेच दिवस झाले आम्ही बघतो. आता मला वाटतं की हे बघून खूप झालं, खाऊन आता पोहे खूप झालं, लग्न कधी करताय याची प्रतीक्षा आता महाराष्ट्रातील लोक बघत आहेत. म्हणजे एकदा पोहे खा, पाहून घ्या, आता एकदा झालं, दोनदा झालं, एकदा करून टाका शुभमंगल. चर्चा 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 अधिक त्यावर चर्चा होण्यापेक्षा देऊन घेऊन मोकळं होणं परवडलं असा आमचा त्यांना सल्ला आहे. छुपके छुपके प्यार कितने दिन चलेगा, जरा खुल के आओ, लोगों को भी पता चले कि तुम्हारे प्यार में कितना दम है.
तर अमित ठाकरे यांना विधान परिषद देण्याची शक्यता वर्तवली जाते.
अमित ठाकरेंना राज्यपाल नियुक्त आमदार पदाच्या बद्दलच्या चर्चा सुरू आहे, त्यामुळे काही भीती असल्याचं होतं.
मला वाटतं या सगळ्यामध्ये महानगरपालिकेचं लग्न सुखरूप पार पाडण्यासाठी या बालकाचा उपयोग होईल तेवढा करावा अशी इच्छा असावी.
पण याच Raj Thackeray ंनी सर ईव्हीएम वरती पण प्रश्नचिन्ह उपस्थित, ईव्हीएम वाढलेल्या वोटिंग वरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित.
असं हे सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही हे राजसाहेब ठाकरेंना कदाचित उशिरा कळलं असेल, त्यामुळे सत्तेच्या बाजूनं जाण्याचा विचार डोक्यात शिवत असेल तर त्याला तुम्ही आणि आम्ही उत्तर देऊ शकत नाही.
परंतु मनसे आणि भाजपची भेट होते. खरं तर शिवसेना शिंदे गटाला हा शह देण्याचा प्रयत्न भाजपचा आहे का? ज्या पद्धतीने या भेटीगाठी आता पुढे देखील होणार आहे, आज देखील भेट घेतली.
मला त्यावर अधिक आत्ता विस्तारपूर्वक बोलता येणार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये जे आत्ता सुरू आहे ते सगळं बघता कोण कुठे आहे, कोण सत्तेमध्ये आहे, कोण बाहेर आहे, कोण कोणाशी किती जुळून घेत आहे, किती फाटून गेलेलं आहे, ते सगळ्यांचे चेहरे आपल्याला सगळ्यांना सांगतायत. त्यामुळं मला तरी वाटतं की आजच्या राजकीय महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीबाबत भविष्यात काहीही होऊ शकेल अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रात आहे.